नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या mi kokani darshan या यूट्यूब चॅनलवरती. तसेच या आपल्या कोकण नगरीमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर mi kokani darshan घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आपण आता चाललो आहोत जाकादेवीतील हॉटेल गारवामध्ये. त्या ठिकाणी आज प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन केलेलं आहे आणि त्यानिमित्ताने सन्माननीय श्री मंगेश चव्हाण साहेब यांनी आपल्याला तिथे बोलवलं आहे. तर आपण इथून निघालो आहोत. आता भजनाचा कार्यक्रम आहे, प्रत्येक बुवाला तिथे एक एक अभंग गाण्याची संधी मिळते ते. तर आम्ही तिथे आता निघालो आहोत. तर आता आम्ही बाईकवरून जाणार आहोत. माझ्यासोबत माझा मित्र आहे, त्याचबरोबर सोबत आमच्या वाडीतले जयेश बुवा आहेत. तर आम्ही इथून आता पहिले शिर्केवाडीमध्ये जाणार आहोत. तिथे आपण प्रथमतः जाऊन सत्यनारायणाच्या पूजेचं दर्शन घेणार आहोत आणि नंतर मग तिथून जाकादेवी जाणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत शिर्केवाडीमध्ये. इथे सुद्धा सत्यनारायणाची महापूजा आहे आणि त्यानिमित्ताने आपण दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. तर इथून आपण नंतर मग जाणार आहोत जाकादेवीमध्ये. तर मित्रांनो, आम्ही आता आलो आहोत कोकण गारवा हॉटेलच्या इथे. तर मित्रांनो, आम्ही आता आलो आहे हॉटेलच्या इथे, गारवा हॉटेलच्या इथे. आणि इथे पाण्यामध्ये जलपरी इथे मगर आहे, पाहू शकता तुम्ही. नजारा एक नंबर वाटतोय बघायला. इकडे गाय वगैरे आहे आणि इथं आपण दर्शन घेण्यासाठी चाललो आहोत वरती. थंडगार हवा सुद्धा सुटले, पाहू शकता. इथे साईबाबांचं मंदिर आहे आणि साईबाबांचा भंडारा निमित्त इथे आपण आलो आहोत आज. छान अशी लाइटिंग वगैरे केले. मित्रांनो, इथे तीन माकडं बसलेत, पाहू शकता तुम्ही. गांधीजींची तीन माकडं, त्यांचे हात तुटलेत वाटतं. तर सुंदर असा नजारा आहे आणि इथे इथे गाय आहे आणि इथे गाईचं वासरू आहे, पाहू शकता. दिवसाचं सुद्धा मित्रांनो तुम्ही आलात तरी सुंदर नजारा तुम्हाला पाहायला मिळेल इथे. तर मित्रांनो, याच्यामध्ये पाण्यामध्ये कासव आहे, पाहू शकता तुम्ही. माझ्याकडे बघता, हाय हाय बघता येते आपल्याकडे. सत्यनारायणाची महापूजा येते, सुंदर. मित्रांनो, आमचं आता भजन झालंय आणि ते राहुल दादा आहे, कोकणकर आरजी, शुभम दादा सुद्धा आहे. शुभम दा, ए शुभम दा इकडे बघ. हा
हाक मारतो त्याची पण काहीतरी इज्जत ठेवा.
शुभम दादा,
दोन वेळा हाक मारला. तू काय काय होतं, बरं आहेस ना?
हा हा एकदम मजेत चाललंय तुमच्या आशीर्वादाने.
भजन नाही म्हटलंस तू.
काय भजन म्हटलं, तुम्ही उशीर आलो. मग मग
माहित नव्हतं ना तू म्हणणार होता, मी लवकर राहिला असता.
हा, आता थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
होय होय, आम्ही पण त्याच्याकडे जायला.
लाईट बंद केली नाही त्यांनी.
हा दिसतोय का बघ.
अरे हे पोरांनो, हे जनावर जनावर. अरे जनावर आहे. अरे काठी आले, काठी आले. अरे
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच संपवूया आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.